नागपूर बेंचकडे बारा एम एल सीच्या नियुक्तीबाबतचा विषय याचिका ही ऐकण्यात आलेली होती. कर्णिक बेंच यांच्या पुढे जेव्हा ऐकवण्यात आली तेव्हा आमचे विधितज्ञ संग्राम भोसले यांनी घटनेच्या एकशे त्र्याहत्तर जीचा मुद्दा उपस्थित केला आणि एकशे त्र्याहत्तर जी प्रमाणे चौदा ऑक्टोबरला जे सात आमदार नेमले गेलेले आहेत ते त्या कायद्यानुसार नाही असा मुद्दा उपस्थित केल्यानंतर कर्णिक यांनी त्याच्यामध्ये निरीक्षण असं व्यक्त केलं की सदरचा मुद्दा हा संपूर्ण महाराष्ट्राशी संबंधित असल्यामुळे सदरची याचिका ही मुंबई उच्च न्यायालयाच्या चीफ जस्टिसकडे वर्ग करण्याचा दोन आठवड्यातला निर्णय दिलेला आहे. त्यामुळे याच्या पुढची या- ही याचिका चीफ जस्टिस मुंबई हायकोर्ट याच्या पुढे ती ऐकली जाईल आणि त्यावर तिथे ऐकून निर्णय होईल. त्यामुळे आज एवढंच झालंय की ही याचिका मुंबई उच्च न्यायालयाकडून अ, मुंबई उच्च न्यायालयामध्ये ती वर्ग करण्यात आलेली आहे.
कारण पुन्हा एकदा लांबणी पडली आहे.
हा, आता जानेवारीमध्ये याची याचिका ऐकली जाईल आणि जानेवारीमध्ये याविषयी काही ना काहीतरी निर्णय होईल.